अहो मान्यवंत पाहुणे सुद्धा व्यासपीठावर उठून उभा आहेत. सगळ्यांच्या नजरा खाली लागल्या. आता बापू आपल्या हातात आहे. हा सोहळा कसा
सुटल्या गाड्या सुटल्या. घाटमाथा केसरी सन दोन हजार चोवीस मैदानातला फायनलचा फेरा पळतोय. एकूण आठ गाड्या आठ गाड्या या ठिकाणी रणसंग्राम चालू आहे. कोण होतो एक नंबरचा मानकरी? सुंदर अशी लढत आहे. शेवटच्या क्षणाला कोण बाजी मारतो? पडेल भक्या आणि आल्या कोठे?
हा पुढे जा, पुढे किती जण झोपलात बघा.
बघा ते काय झाले.
बघा, उठा येते का त्यांना, बघा येते का?
अँब्युलन्स घ्या तिकडे, अँब्युलन्स जाऊ दे.
अँब्युलन्स वाले पुढे जा.
बैलगाडी शर्यतीचा थरार आहे, इथं काही घडू शकता. समय से पहले और भाग्य से ज्यादा किसी को कुछ नहीं मिलता इधर.
अहो इथं कष्टाला चीज आहे. इथं कोणी छाती टाकून यायचं नाही मी आज एक करणार म्हणून. होत्याचं नव्हतं आणि नव्हत्याचं होतं.